होय, या आठ सवयी सांधेदुखीचा त्रास तरुणपणी सुरू करतात. मित्रांनो, आजकाल तरुणपणीच अनेकांना संधिवात, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, मणकादुखी आदी त्रास जाणवतात. बऱ्याचदा त्याची कारणे ही आपल्या वाईट सवयींमध्ये असतात. म्हणून मंडळी, या वाईट सवयी लगेचच बंद केल्या पाहिजेत. सांधेदुखी सुरू करणाऱ्या किंवा वाढवणाऱ्या या वाईट सवयी कोणत्या आहेत, चला तर जाणून घेऊया. पहिली सवय आहे कोणतीही बॅग एकाच खांद्यावर घेऊन जाणे. बघा, कदाचित अनेकांना ही वाईट सवय वाटणार नाही, परंतु अतिरिक्त भार आणि असंतुलन व्यवस्थापित करण्यासाठी तुमची शरीराची मुद्रा कशी बदलते याचा विचार केल्यावर ही समस्या कशी असू शकते हे तुम्हाला नक्की दिसेल. वजन समान रीतीने वितरित केले जाईल आणि एका बाजूला जास्त ताण पडणार नाही याची खात्री करण्यासाठी दोन्ही खांद्यावर पट्ट्या असलेल्या पिशव्या एकदा वापरून पहा. सांधेदुखी, पाठदुखी समस्या तुम्हाला कधीच उद्भवणार नाही. मंडळी, दुसरी सवय आहे पोटावर झोपणे. पोटावर झोपण्याची अनेकांना सवय असते. पोटावर झोपल्याने मणक्यावर ताण येऊ शकतो, पाठदुखी वाढू शकते. म्हणून शक्यतो झोपताना पोटावर झोपणे टाळावे. तसेच ज्यांना मणक्यांचे विकार आहेत त्यांनी तर पोटावर कधीच झोपू नये. नंबर तीन, शरीराची खराब पोझिशन. तुम्ही स्वतः कधी पलंगावर झोपताना किंवा तुमच्या डेस्कवर किंवा फोनवर असताना वाईट पोझिशनमध्ये तुम्ही असता आणि या वाईट आसनांमुळं मान आणि पाठीत कडकपणा, घट्टपणा आणि वेदना होऊ शकतात, ज्यामुळे संधिवात असलेल्यांना अस्वस्थता येते. नंबर चार, धूम्रपान. धूम्रपानामुळे तुमच्या सांधेदुखीचा त्रास वाढू शकतो. धूम्रपान न करणाऱ्यांपेक्षा धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये लक्षणीय नुकसान आणि अधिक वेदना आणि सांधेंचं नुकसान दिसून येतात. मंडळी, नंबर पाच, चुकीचे शूज घालणे. उंच टाचांचे शूज परिधान केल्यानं शरीराचा समतोल राखणे कठीण होऊ शकते आणि गुडघे आणि इतर सांध्यांवर अधिक दबाव येतो. नेहमी सुसज्ज शूज घाला. जर तुम्ही खेळ खेळता किंवा त्यासंबंधी काही ॲक्टिव्हिटी करत असाल तर तुम्हाला त्या उद्देशाने खास डिझाईन केलेले शूज मिळतील, ते घाला. हे शूज तुमच्या पायांना आवश्यक असलेला आधार देईल आणि वेदना किंवा दुखापत होण्याची शक्यता कमी करेल. नंबर सहा, मोबाईलचा अतिवापर. मोबाईलवर, लॅपटॉपवर जास्त काळ काम करणे, कोणतेही काम करताना शरीराची मुद्रा बराच वेळ एकसारखी ठेवणे हे संधिवात, सांधेदुखीसाठी पुरेसे कारण ठरू शकते आणि म्हणून मांडी घालून बसणे हे सुद्धा पाठदुखी या समस्येसाठी पूरकच आहे. नंबर सात, अतिरिक्त वजनाकडे दुर्लक्ष करणे. तुमचे वजन जास्त असल्यास तुमचे सांधेदुखी आणखी वाढू शकते, म्हणून वजन नियंत्रणात ठेवा आणि सांधेदुखीपासून दूर राहा. नंबर आठ, व्यायाम करत नाही. सांधे दुखत असताना हालचाल टाळणे फायदेशीर ठरू शकते, पण सांधेदुखीचे एक कारण पुरेसे शारीरिक हालचाल न होणे हे सुद्धा आहे. अर्थात सायकल चालवणे, चालणे किंवा पोहणे यांसारखे कमी परिणाम करणारे व्यायाम निवडताना काळजी घ्यावी लागेल, ज्यामुळे तुमच्या सांध्यांवर ताण येत नाही. मंडळी, या होत्या आठ सवयी, ज्या सवयी जर तुम्हाला असतील तर समजून जा तुम्हाला तरुणपणी सांधेदुखी, संधिवाताचा त्रास सुरू होईल, गुडघेदुखीचा त्रास सुरू होईल आणि म्हणून या त्रासांपासून दूर राहायचं असेल तर या आठ सवयींना राम राम करा. धन्यवाद.